rangpanchmi हा रंगांचा सण असतो, तर या rangpanchmi ला रंग तर खेळूच, पण त्याचबरोबर कलरफुल असा दहीवडासुद्धा खाऊया. चवीला जबरदस्त, एक थेंब तेल न वापरता चवीला जबरदस्त, अगदी सॉफ्ट सॉफ्ट असा आणि कलरफुल, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असा. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे बघा 1.5 वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही हवं तर कुठली एक डाळ घेऊ शकता. त्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि त्यात भिजेल एवढं पुरेसं पाणी घालून मी 2 ते 3 तास याला चांगलं भिजू दिलेलं आहे. तर बघा यात पुरेसं पाणी घालून घ्यायचं आपण व्यवस्थित, तुम्हाला वाटेल तेवढं, म्हणजे डाळ व्यवस्थित भिजली पाहिजे. होऊ शकते 3 तासही लागेल आपल्याला भिजायला, तर किंवा मग त्यापेक्षा थोडा जास्त वेळसुद्धा लागेल. तर याला मी 2 ते 3 तास ठेवते, त्यानंतर याला बघून घेऊया भिजली की नाही भिजली. तर इकडे डाळ भिजत घातलेली आहे, डाळ भिजली आहे तोपर्यंत इथे आपण हिरवी चटणी करून घेऊया. त्यासाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे मूठभर, मूठभर पुदिन्याचे पानं घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर 2 मिरच्या घातलेल्या आहेत, जास्त मिरच्या घालायच्या नाही कारण की ही चटणी तिखट नसते. त्यानंतर 1 इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि मिक्सरला छान मस्त बारीक करून घ्यायचं. तर इथे चवीनुसार तुम्ही जर कमी जास्त जसं मीठ खात असाल त्यानुसार कमी जास्त करून घ्यायचं. तर इथे मी थोडं वाटून घेतलं. त्यानंतर यात लिंबाचा रस पिळलेला आहे. लिंबाचा रस पिळल्याने याचा जो रंग असतो हिरवागार कंच असा, तो तसाच राहतो. त्यामुळे यात थोडंसं लिंबू पिळून घेतले आणि याला एकदम मिक्सरमधनं बारीक करून काढलेलं आहे. तर आपली चटणी रेडी झालेली आहे. याला एका बाउलमध्ये मी काढून घेते आहे आणि त्यानंतर तुम्हाला घट्ट पातळ हवी असेल त्यानुसार आपण पाणी टाकून याची कन्सिस्टन्सी बघून घ्यायची. तर मला अशी एवढी पातळ हवी आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त घट्ट पातळ करू शकता. तर याला आता बाजूला ठेवून देऊया. तर इथे मी गोड चटणी, खजूर आणि चिंचेची चटणी केलेली आहे. याची रेसिपी मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, एंड स्क्रीनला पण दिलेली आहे, तर नक्की बघा कशी केली ती. आता इकडे बघा आपली डाळ पण छान भिजलेली आहे. नखाने थोडंसं प्रेस करून पाहायचं, सहजरित्या तुटले तर आपली डाळ छान मुरलेली भिजलेली आहे समजायचं. त्यानंतर मिक्सरमध्ये याला लावून घ्यायचं, अगदी बारीक वाटून घ्यायची, अगदी सिल्की झाली पाहिजे अशासारखी. तर याला इथे मी बघा चेक करते, छान बारीक झालेली आहे. अशा प्रकारे मी पूर्ण डाळ बारीक करून घेते आहे. तर इथे पूर्ण डाळ मी बारीक करून घेतलेली आहे.
त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडंसं फ्रूट सॉल्ट घालायचं किंवा मग तुम्ही खाण्याचा सोडा घातला तरीही चालेल. फ्रूट सॉल्ट म्हणजे इनो घातलं तरीही चालेल. म्हणजे आपली जे dahi vada आहे तो अगदी सॉफ्ट सॉफ्ट बनेल. आणि याला आता छान मीठ घालून पहिल्यांदा चांगलं फेटून घ्यायचं, त्यानंतर तुम्ही इनो किंवा खाण्याचा सोडा घालू शकता. तर इथे बघा मस्त फेटून झालेलं आहे. तर एक एक बॅच वेगवेगळी काढायची, त्यानंतर त्यात इनो किंवा काय म्हणते आपलं खाण्याचा सोडा घालायचा किंवा सगळ्या याच्यात एकत्र घालायचा नाही. तर इथे मी एका बॅचमध्ये घालून इडलीमध्ये लावून घेतलेला आहे आणि आता याला छान व्यवस्थित वाफ येऊ द्यायची. तर इथे अगदी इडली जशी शिजवतो त्याप्रमाणे आपल्याला इथे शिजून घ्यायचं आहे. तोवर इकडे आपण दही फेटून घेऊया. मी इथे दही घेतलेलं आहे, त्यात 3 चमचे साखर घातलेली आहे. तुम्हाला दहीवड्याला जर दही जास्त गोड लागत असेल त्यानुसार साखरेची कन्सिस्टन्सी कमी जास्त करू शकता. थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि याला पण छान फेटून घ्यायचं, म्हणजे एकदम छान फेटलं जातं. तर त्याला फेटून घेतलं. इथे इडलीचं झालेलं आहे. आपले जे दहीवडे झालेले आहेत त्याला थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत इथे रंग तयार करून घ्या. जे दही फेटलं होतं त्याला मी 2 पार्टमध्ये अजून वेगवेगळं केलेलं आहे. त्यात येलो कलरचा फ्रूट कलर घातलेला आहे आणि दुसऱ्या याच्यात लाल रंगाचा फूड कलर घातलेला आहे. तर 2 रंग झाले, येल्लो झाला आहे आपला, ग्रीन झालेला आहे, रेड झालेला आहे आणि खजूर इमलीची चटणी ब्राऊन रंगाची झालेली आहे. इडली बघा किती मस्त मऊ मऊ झालेली आहे. म्हणजे dahi vada अगदी मऊ असा सॉफ्ट सॉफ्ट झालेला आहे. बघा आतून सुद्धा जाळी आलेली आहे. तुम्ही हवं तर याला पाण्यात डीप करून ठेवू शकता. जसे आपण तेलातून तळलेले दहीवडे पाण्यात डीप करून मग स्क्वीज करून आपण घेतो तसे, पण मी याला पाण्यात घालणार नाही आहे. आता याला सर्व करून घेते. तर आपला वडा टाकलेला आहे, त्यावर साधं पांढरं दही, कोथिंबीर पुदिन्याची चटणी, खजूर इमलीची चटणी घालते आहे. त्यानंतर रंगीत दही घालते आहे रेड कलरचं, येल्लो कलरचं दही घालते आहे. वरतून तुम्ही तिखट चाट मसालासुद्धा घालून घ्या. छान पुदिन्याची पानं लावलेली आहे आणि कलरफुल असा dahi vada आपला रेडी झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी ते नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपीज आहेत त्यासुद्धा नक्की बघा. तर भेटूया पुढच्या रेसिपी, तोपर्यंत बाय.